आसेगाव पूर्णा पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या वाकी_रायपूर येथील निवासी फिर्यादी नलू कुरवाडे हे घराला कुलूप लावून लग्नाला गेले असता अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून सोन्याच्या ऐवजीसह नगदी रक्कम लंपास केली होती. मात्र आसेगाव पूर्णा पोलिसांनी अद्यापही घटनेची आरोपींचा शोध घेतला नाही. यामुळे फिर्यादीने एक ऑगस्टला पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्याकडे निवेदन सादर करून आरोपींचा शोध घेण्याची मागणी केली आहे.
आसेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वाकी_रायपूर येथील निवासी नलू कुरवाडे यांच्यासह सहपरिवार बाहेरगावी लग्नाला गेले असता परत एक जुलै रोजी सायंकाळी परत आल्यानंतर दोन जुलै रोजी चोरी झाल्याचे लक्षात आले. अलमारीतील अकरा ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र आणि नगदी पन्नास हजार रुपये चोरी गेल्याचे निदर्शनास येताच फिर्यादी नलू प्रदीप कुरवाडे यांनी दोन जुलैच्या दुपारच्या सुमारास आसेगाव पोलीस स्टेशन गाठून संशयित आरोपी विरुद्ध तक्रार नोंदवली आहे. पोलिसांनी पंचनामा करून गुन्हा सुद्धा दाखल केलाय. मात्र अद्यापही आरोपीचा शोध न लागल्यामुळे एक ऑगस्ट रोजी amravatigramin पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्याकडे तक्रार सादर केली. तातडीने आरोपीचा शोध घेऊन सोन्याचे मंगळसूत्र, नगदी पन्नास हजार रुपये मिळविण्यात यावे आणि आरोपीला कारवाई करण्यात यावी अशी मागणी कुरवाडे कुटुंबियांनी केली आहे.
मुक्काम वाकी, तालुका भातकुली, जिल्हा amravati. मी आशेगाव मी shahpur येथे लग्नाला गेली होती एकोणतीस तारखेला. नंतर एक दोन दिवसांनी मी परत आली. एक तारखेला परत आली सकाळी संध्याकाळला आणि ज जेवण करून झोपून राहिलो. दुसऱ्या दिवशी दोन तारखेला मी नेहमीप्रमाणे उठले आणि कामधंदा केले. काही कामामुळे मला कपाटा कपाट खोललं तर माझे पा अकरा ग्रॅम सोनं आणि पन्नास हजार रुपये कपाटामध्ये दिसले नाही. म्हणून मी आशेगाव पोलीस स्टेशन येथे रिपोर्ट दिला. पोलिसांनी चौकशी केली. आरोप स संशय म्हणून मी अनिकेत नामदेव कुरवाडे याचं नाव टाकलं होतं, पण पोलिसांनी त्याला एकच दिवस बोलावून चौकशी केली, दुसऱ्या दिवशी सोडून दिलं आणि माझं जे सोनं पैसा काहीच मला मिळालंही नाही आणि त्याच्यावरही काही कारवाई के करण्यात आली नाही. म्हणून मी काल I P S सरांना रि लेटर दिलं आणि हां एस पी सरांना लेटर दिलं आणि त्यांना निवेदन करतो की माझे पैसा सोनं ते मला मिळून आरोपीला शिक्षा द्यावी.